शिवसेना प्रवक्ता अरुण सावंत यांनी उद्धव ठाकरे यांच्यासोबतच संजय राऊतांनाही सुनावलंय. राऊतांनी मस्का मारायची हद्द ओलांडली असं म्हणत शिवसेना प्रवक्ते अरुण सावंत यांनी सुनावलंय.
आणि जर उद्धव ठाकरे साहेबांना ही संधी मिळाली तर शरद पवार यांच्यासह देशातले अनेक प्रमुख नेते उद्धव ठाकरे यांना पसंती देतील, का देणार नाहीत? एक उमदा चेहरा आहे, महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री म्हणून उत्तम काम केलेलं आहे, कोरोना काळामध्ये एक राज्य सांभाळलेलं आहे, भूमिका ही सगळ्यांना सामावून घेणारी, एकत्र घेऊन जाणारी आहे. या देशाला आज अशा प्रकारच्या सर्वसमावेशक नेतृत्वाची गरज आहे असं जर मी सांगितलं तर त्यात चुकीचं नाही.
महाराष्ट्राचा पंतप्रधान का असू नये? अतिशय चांगल्या गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत, परंतु चापलुसी करण्याची सुद्धा एक हद्द असली पाहिजे आणि ही हद्द सध्या ओसाड गावाची पाटलिकी मिरवणाऱ्या उद्धव ठाकरेजी आणि संजय राऊत यांनी ओलांडलेली आहे. तेव्हा कृपया तुमच्या हद्दीमध्येच राहून आपण बोलावं तर ते जास्त चांगलं होईल.